जय गोदामाई, जय त्र्यंबकराज, जय शुक्राचार्य महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. आपण बघू शकता, परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर घाट, या घाटाच्या कडेची ही सर्व घाण आहे. प्रचंड अशी ही घाण आहे. पवित्र अशा दक्षिण गंगा गोदावरी नदीच्या पात्रामध्ये टाकलेली ही घाण आहे. Godamai Pratishthan Trust दर शनिवार रविवार स्वच्छता अभियान राबवत असतं, तरीसुद्धा दर आठ दिवसाला इतक्याच मोठ्या प्रमाणामध्ये ही घाण नदीपात्रामध्ये टाकले जाते. त्याच्या सर्व प्रकारचे देवी देवतांचे फोटो असतात, मूर्त्या असतात, कपडे असतात. आपण बघू शकता, देवी लक्ष्मीचे फोटो असतात. फार निरोधपासून, दारूच्या बॉटलपासून, हगीजपासून, पॅडपासून सगळं असतं. ही सर्व घाण पवित्र अशा दक्षिण गंगा गोदावरीमध्ये टाकले जाते. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि आपल्या धर्माचा, आपल्या संस्कृतीचा अपमान आपणच करत आहोत. तो वेळीच हे थांबवा, अन्यथा आपल्या नद्या उग्र स्वरूप घेऊन या सर्व गोष्टीचा बदला घेतील. धन्यवाद. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज, जय शुक्राचार्य महाराज.